माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद भाग 57 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज तर लोक एकीकडे रामायण वाचतात, रामनामाचा जप करतात, दुसरीकडे धनसंपत्तीसाठी भावांशी कोर्टात भांडतात. जर मोठा भाऊ राम बनेल तर लहान भाऊ भरत लक्ष्मण बनेल. जर मोठा भाऊ राम बनेल तर लहान भाऊ भरत लक्ष्मण बनतील. जर मोठा भाऊ रामासारखा बनेल तर लहान भाऊ भरतासारखं होईल. तर सारे जग आजही अयोध्या बनू शकते आणि रामराज्य स्थापित करू शकते. भरताला राज्य मिळाले तरी त्याने राज्याचा त्याग केला. वडील बंधू अयोध्येत नव्हते तरी भरताने महालात राहूनही तपश्चर्या केली. भरताच्या तपश्चर्येची आजही लोक प्रशंसा करतात. जगातील सर्व महापुरुषांनी भरताच्या तपश्चर्येची मोठी प्रशंसा केली. भरतभूमी तर कर्मभूमी. या कर्मभूमीत जसे कर्म कराल तसे फळ मिळेल. जसा भाव तुम्ही दुसऱ्याविषयी ठेवाल तसा भाव त्याच्या मनात तुमच्याविषयी निर्माण होईल. अभिमान मूर्खाला त्रास देत नाही. जर त्याला जर जग मान देते, ज्याची कीर्ती गाते त्यालाच तो त्रास देतो. मानाच्या मागे मागेच अभिमानही उभा राहतो. विष्णू नामावलीत देवाला अमानी मानदहा म्हटले आहे. भगवंत मानाचे दाते. भरत कैकेयीला म्हणतो की राम वडील असूनही त्याला मान देत नाहीत, मान देत असत. रामाने बाललीलेतही मर्यादेचा भंग केला नव्हता. जो आपल्या भावात देव पाहू शकत नाही त्याला जगात देव कधी दिसणार नाही. रामाने आईला कधीही त्रास दिला नाही. कृष्णाला वाटले की मी रामावतारात मर्यादेचे काटेकोरपणे पालन केले, त्यामुळे मला वाईट फार सोसावे लागले. आता या कृष्ण अवतारात मी मर्यादेचे पालन मुळीच करणार नाही. कृष्ण आईला छळतो. तो म्हणतो, आई मला सोडून जाऊ नकोस, सर्व कामधंदा सोडून माझ्याशी खेळ. आपण मागचा पॅरेग्राफ मुद्दामच आता एक घेतला कारण आपल्याला पुढील कथा समजावी म्हणून. श्री रामचंद्राचा अवतार मर्यादा पुरुषोत्तमाचा होय, श्रीकृष्णाचा अवतार पुष्टी पुरुषोत्तम होय. रामलीलेत मर्यादा आहे, कृष्ण लीलेत प्रेम आहे. कन्हैया म्हणतो, मी रामावतारात मर्यादेचे पुरेपूर पालन केले, मी सरळी फार राहिलो, एक पत्नी व्रत निभावले, तरी जगाने यत्किंचितही त्याबद्दल कदर केली नाही. म्हणून मी या कृष्ण अवतारात साऱ्या मर्यादा जुगारून दिल्या. आता मी पुष्टी पुरुषोत्तम आहे. जो जीव माझ्या निकट येईल त्याला मी आपला मानीन.
कृष्णावतारात सर्वांसाठी दारे उघडी आहेत. ज्याला इच्छा असेल तो येऊ शकतो. कन्हैयाच्या ब्रिदाला कुणी बांधू शकत नाही. एकेका गोपीला त्याने बांधून ठेवले. त्या सर्व कृष्णाला विनवतात की आम्हाला सोडून दे. तेव्हा कृष्ण म्हणतो की माझ्या आईने मला बांधणे शिकविले, सोडणे शिकवले नाही. मी चाललो. कन्हैया ज्याला बांधतो त्याला कधीही सोडत नाही. ईश्वर ज्याला आपल्या बंधनात बांधतो त्याला आपलासा करतो. तो जरी मायेच्या प्रवाहात वाहू लागला तरी भगवंत त्याला वाचवितात. कृष्णाची बाललीला काहीशी विचित्र आहे. एका गोपीने पाहिले मी की कृष्ण लोणी चोरत आहे. तिने त्याला बांधून ठेवले. कृष्ण म्हणाला, मला सोड, तुला तुझ्या बापाची शपथ आहे, तुझ्या आईची, तुझ्या पत्नीची शपथ आहे. गोपी म्हणाले, नाही, मी तुला बांधूनच ठेवीन. असे म्हणून तिने कृष्णाला एका खांबाशी बांधून ठेवले. गोपीने कृष्णाला विचारले, तुला काही त्रास तर होत नाही ना? कृष्ण रडण्याचे सोंग करून म्हणाला, फारच त्रास होत आहे, बंधन थोडे ढिले कर. गोपीने विचार केला की जकडून बांधणे ठीक नाही, लालाला त्रास होईल, म्हणून तिने बंधन थोडे ढिले केले. असे केल्याबरोबर कृष्ण निष्ठून पळाला. गोपी म्हणते की मी दोन मुलांची आई झाले, पण मला जुने बांधणे जमले नाही. श्रीकृष्ण गोपीला अप्रत्यक्षपणे बांधतात. श्रीकृष्णाला मनाने स्पर्श केला तरी हृदय द्रवू लागते. मग प्रत्यक्ष अंगस्पर्शाने किती आनंद होत असेल. या विचाराने गोपीला ब्रह्मसंबंध घडला. ती कृष्णाला म्हणाली, मला सोडून दे. तेव्हा कृष्ण म्हणाला, सोडणे मी जाणत नाही. परमात्मा ज्याला बांधतो त्याला कधी सोडत नसतो. तो त्या जीवाला आपल्या जवळच ठेवतो. देव घाईघाईने कुणालाही आपला म्हणत नाही, पण जर का एखादा त्याने भक्ताला आपला म्हटले तर मग त्याचा त्याग तो कधीही करीत नाही. जीव स्वार्थी आहे. तो एखाद्याला आपला म्हणूनही नंतर सोडून देतो. स्वार्थाच्या समाप्तीबरोबरच तो संबंधही तोडून टाकतो. पण भगवंत मात्र जोडलेला संबंध शेवटपर्यंत टिकवतो. सर्वेश्वराला तोच आवडतो जो सर्वांशी प्रेमाने वागतो. विकार, वासना, स्वार्थ यांचा उद्भव झाला की प्रेम खंडित होते. दुसऱ्यांना सुखी करण्याची इच्छा देणारा ठेवणारा कधीही दुःखी होत नाही. कृष्ण लीलेत प्रेम शुद्ध, रामाच्या लीलेत विशुद्ध मर्यादा. जो रामाच्या मर्यादेचे पालन करतो तोच कृष्णाला समजवू शकतो. लाला कधी सरळ उभा राहत नाही. तो बाक बिहारी आहे. तो तर योग्याबरोबर योगी, भोग्याबरोबर भोगी, संन्यासाबरोबर संन्याशी बनतो. श्रीकृष्ण म्हणाले की जग मिथ्या आहे. सोन्याची द्वारका देखील उडाली, ज्यांनी लंगोटीचा देखील त्याग केला आहे, असे शुकाचार्य कृष्ण प्रेमात पागल होत असे. श्रीकृष्णाची बाललीला अशी दिव्य आहे की तिचे वर्णन करता करता शुकाचार्याच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहू लागतात.
व तो पागल तर योगी होईल. भक्तीत दुराग्रह ठेवू नका. राम कमी आहेत असे कधी मानू नका. कृष्ण आणि प्रेम दोन्ही अवतार परिपूर्ण आहेत. रामचंद्राच्या बाललीलेचे वर्णन अधिक नाही. ते वशिष्ठांच्या आश्रमात विद्यार्जनासाठी गेले होते. संसार मायामय आहे. या मायेत आल्यानंतर भगवंतालाही गुरुची आवश्यकता असते. सद्गुरूंच्या कृपेशिवाय मन नेहमीसाठी पवित्र होत नाही. देहधारण केल्यानंतर भगवंतालाही आपल्या स्वरूपाचा विसर पडतो, म्हणून सद्गुरूची आवश्यकता असते. श्रीराम साक्षात परमात्मा आहेत. त्यांना मायेचा स्पर्श होत नाही. तरी जगाला शिकवण्यासाठी ते गुरुजवळ विद्याभ्यासासाठी गेले. गुरुची सेवाही केली. विद्याभ्यास पूर्ण केला. श्रीराम 16 वर्षाचे झाले तेव्हा यात्रा करण्यास गेले. यात्रा केल्याने त्यांना वैराग्य प्राप्त झाले. ते वैराग्य दूर करण्यास वशिष्ठांनी रामाला जो उपदेश केला त्याला योग वशिष्ठ म्हणतात. याचे पहिले प्रकरण वैराग्यासंबंधी आहे. हे प्रकरण सर्वांनी वाचावे. यात वशिष्ठ म्हणतात, वैराग्याला आत्ताच आतच ठेवावे. प्रारब्ध भोगलेच पाहिजे. ते भोगताना नवे प्रारब्ध उत्पन्न न होईल याची दक्षता घेतली पाहिजे. वनातही संसार सोबत येतो. संसार बाधक नाही, पण घरातील वस्तूंची आसक्ती मात्र बाधक आहे. रामा, तू जरी राजमहालाचा त्याग केलास तरी तुला झोपडीची जरुरी लागलीच. सुंदर वस्त्रे सोडून देशील तरी लंगोटी नेसावीच लागेल. पक्वान्नाचे भोजन सोडले तरी कंदमुळे खावीच लागतील. म्हणून राज्याचा त्याग करण्याची जरुरी नाही. सोडणेच आहे तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, वासना इत्यादी सोडा. वैराग्य अंतरात असायला हवे, जगाला दाखविण्यासाठी नव्हे. साधू होण्याची नव्हे, सरळ होण्याची आवश्यकता आहे. भजनासाठी भोजन आहे असे मानले तर भोजन साधन म्हटले जाते. केवळ भोजनासाठी भोजन बाधक ठरते. सुखी व्हायचे असेल तर म्हणा, जे होईल ते हो, तेच आवडो, तेच मनाला रुचो. भगवंत ठेवेल त्या स्थितीतच मी राहीन. जे पात्रात पडेल तेच खाईन. ज्ञानी पुरुषालाही भाग्य दुर्भाग्य झेलावेच लागते. रामाचे बालपण वैराग्य निघून गेले. आता ते 16 वर्षाचे झाले होते. त्यावेळी विश्वामित्राचा यज्ञ चालू होता. त्यात मारीच इत्यादी राक्षस विघ्न आणीत असत. विश्वामित्राला वाटले की रामचंद्रच माझ्या यज्ञाचे रक्षण करू शकतील. अयोध्येत जाऊन राम लक्ष्मणाला घेऊन यावे. भागवतात रामचरित्राचा आरंभ याच प्रसंगाने केला गेला आहे. विश्वामित्र अयोध्येत आले, शरयूत स्नान केले, नंतर राजा दशरथाच्या राजसभेत आले. दशरथाने स्वागत करून नमन केले व विचारले, माझ्या पूर्वजांच्या पुण्यप्रतापाने आपणासारखे ऋषी माझ्या घरी आले, मी आपली काय सेवा करू? विश्वामित्राने आशीर्वाद देताना म्हटले, राजा, माझ्या यज्ञात राक्षस विघ्न आणतायत, म्हणून राम व लक्ष्मण यांना माझ्यासोबत पाठव.
विश्वामित्राच्या या अशा मागणीने राजा घाबरला. दशरथ म्हणाला, मुनिवर, आपली मागणी ठीक वाटत नाही. ही मुले मला वृद्धावस्थेत झाली आहेत. मला संततीची आशाच नव्हती, पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला 4 अपत्ये झाली. मला ही सर्वच मुलं प्रिय आहेत, पण त्यातल्या त्यात राम मला सर्वाधिक प्रिय. रामा वाचून मी राहू शकत नाही. त्याला माझ्या डोळ्यासमोरून दूर करू नका. मी आपल्याला काय सांगू, राम मला दिवसातून दोनदा साष्टांग नमस्कार करतो, माझ्या प्रत्येक आज्ञेचे पालन करतो. असा पुत्र आजपर्यंत कधी झाला नाही, पुढे होणार नाही. लहान भावांवरही त्याचे अलौकिक प्रेम होय. तो फार भोळा, मर्यादेचे पूर्ण पालन करतो. रामाशी ही प्रशंसा करता करता राजाचे हृदय भरून आले. पाण्या वाचून मासोळी कदाचित जगू शकेल, पण रामा वाचून दशरथ जिवंत राहू शकत नाही. तो पुन्हा म्हणाला, गुरुजी, मी आपल्याला खरेच सांगत आहे की राम माझ्या वाचून दूर गेला की माझे प्राण निघून जातील. आपण मागाल मी ती आपले सारे राज्य आपणाला देईन. माझे प्राणही आपल्याला द्यायला तयार आहे हो, पण रामाला मात्र माझ्यापासून दूर ठेवू नका, दूर नेऊ नका. राम देत नाही बनये गुसाई. मी माझ्या रामा वाचून एक क्षणही जिवंत राहू शकत नाही. मी प्राण देऊ शकतो, राम नाही. देह प्राण ते प्रिय कछुना, सोऊ मुनी देऊ निमिष एक माही. जगात दशरथासारखा पिता झाला नाही, रामासारखा पुत्र झाला नाही. राम जेव्हा वनात गेले तेव्हा दशरथाने आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत रामाचेच नाव घेतले. त्याने शेवटपर्यंत कौशल्येला वारंवार विचारले, माझा राम कुठे? मला माझ्या रामाजवळ घेऊन चला. मी रामा वाचून जगू शकत नाही. राम वनात गेला, दशरथाचे प्राण निघून गेले. रामायणातील एक एक पात्र दिव्य. भारतासारखा कुणी थोर मनाचा बंधू झाला नाही. सीतेसारखी कुणी पतिव्रता झाली नाही. रामापेक्षा सीतेचे हृदय अतिकोमल होते. वाल्मिकी सीतेचे चरित्र वर्णन करताना गहिवरून जात. वाल्मिकीने म्हटले की रामायणात रामाचे नाही तर सीतेचे चरित्र अलौकिक होय. राम तर सरळ आहेत, पण सीतेचा सरळपणा काही अद्भुत आहे. वाल्मिकीच्या रामायणातील एक प्रसंग असा आहे की रावणाशी युद्ध केल्यानंतर हनुमंत अशोकवनात आले. नंतर रावणाचा नाश झाला होता, रामाचा विजय झाला होता. सीतेने हनुमंताला अनेक आशीर्वाद दिले. काळ तुझा सेवक आहे, अष्टसिद्धी तुझ्या सेवेला सतत तत्पर राहतील. हनुमंत ज्ञानी पुरुषांचे आचार्य आहेत. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजनं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हनुमानजीचे वर्णन कोण करू शकेल? सीतामातेने आनंदाने आशीर्वाद दिला तरी हनुमंताचे समाधान झाले नाही. ते म्हणाले, माता, तू मला आशीर्वाद तर अनेक the less, तरी पण माझ्या हृदयात एक शिल्लक इच्छा राहिली. सीता म्हणाली, वत्सा, जी इच्छा ती माग. हनुमंत म्हणाला, प्रथम मी जेव्हा लंकेत आलो होतो तेव्हा राक्षस स्त्रिया माते तुला फार त्रास देताना मी पाहिले. तुला त्या भिवत होत्या, पण आता तर प्रभूने राक्षसांचा विनाश केला, पण या राक्षसीनी मात्र जिवंत. मला वाटते की तू आज्ञा देशील तर तुझ्या आशीर्वादाने मी त्यांचा नाश करेन. सीता म्हणाली, अरे हे काय मागतोस? असे वरदान माग की काही चांगले नाही. हनुमंत म्हणाला, त्यांनी तुला अति त्रास दिला आहे, मी माझ्या डोळ्याने पाहिले. सीता हनुमंतांना उपदेश देऊ लागली, बेटा, अपकाराची फेड जो उपकाराने करतो तो संत होय. या राक्षसींचा काही दोष नाही, त्यात रावणाच्या आज्ञेनेच मला छळत होत्या. ते दुःख तर माझ्याच कर्माचे फळ होय. मी लक्ष्मणाचाही अपमान केला होता, म्हणून मला दुःख सोसावे लागले. माझा तर असा विचार आहे की या राक्षसींना वर देऊन अयोध्येला घेऊन जावे. हनुमंत वंदन करून म्हणाले, माते, तुझ्याशिवाय अशी दया कुणी करू शकत नाही हो. राक्षसांविषयी राम कठोर होते, पण राक्षसिनीच्या बाबतीत मात्र सीतामाई दयाळू होत्या. राक्षसी स्त्रियांना सीतेने आशीर्वाद दिला. सीतेसारखी दयाळू स्त्री कुणी झाली नाही. ती साक्षात दयेची मूर्ती. सीतेच्या गुणांचे स्मरण केले तर असे म्हणावे लागेल की रामापेक्षा सीताचे श्रेष्ठ आहे. जेव्हा दशरथ राजा रामाला सोडू इच्छित नव्हता तेव्हा त्याला वशिष्ठांनी समजून सांगितले. दशरथाचा वशिष्ठांवर नितांत विश्वास होता. तो सद्गुरूंच्या अधीन होता. वशिष्ठ दशरथाला म्हणाले, राजपुत्र रामाची कुंडली अशी सांगते की या वर्षी रामाच्या विवाहाचा योग आहे. या वर्षात चारही राज कुमारांचा लग्नाचा योग दिसतो, म्हणून यांना पाठविण्यात कोणताही दोष नाही. सर्व कुशल मंगल होईल. मला तर वाटते की लग्नाच्या उद्देशानेच विश्वामित्र यांना घेऊन जाण्यास आले असावे. लग्नाची घटना ऐकताच दशरथाला मोठा आनंद झाला, हर्ष झाला. लगेच राम लक्ष्मणांना राजसभेत बोलविले गेले. ते राजसभेत आले. त्यांनी सर्वांना प्रणाम केला. दशरथ म्हणाले, तुम्हा दोघांना विश्वामित्राच्या यज्ञाच्या रक्षणासाठी जायचे आहे. राम म्हणाले, जशी आपली आज्ञा. राम लक्ष्मण तयार होऊन कौशल्य मातेकडे आशीर्वाद मागण्यास गेले. कौशल्येने त्यांना पित्याची आज्ञा पाळण्याचा आदेश दिला. नारदाने कौशल्येला आगाऊच राम लक्ष्मण विवाहाची वार्ता सांगितली होती. रामकृष्णांना लोणी खडीसाखरेची फार आवड.
जीवन मधुर केले पाहिजे. जीवनात सद्गुणांनीच माधुर्य येते. सर्वांचा मान राखाल तर तुमचे जीवन साखरेसारखे गोड होईल. सर्वांना मान देणे उत्तम असते. दुसऱ्यांना मान देण्याने आणि जीवनात संयम वाढविण्याने जीवन मधुर उत्तम होत असते. ज्याच्या जीवनात माधुर्य नाही तो देवाला आवडत नसतो. विद्यादान, ज्ञानदान, द्रव्यदान यापेक्षा सुद्धा मानदान श्रेष्ठ होय. यासाठी एकही पैसा खर्च करावा लागत नाही. सर्वांना मान द्या. तो कर्कश वाणी बोलत नाही, तो कुणाचे अहित करीत नाही. त्याच्या जीवनात साखरेसारखी गोडी निर्माण होते. कौशल्या विश्वामित्रांना म्हणाली, माझ्या रामाला लोणी खडीसाखर खाण्यास द्या, नाही तर तो अशक्त होईल. जेव्हा विश्वामित्रासोबत राम लक्ष्मण जाऊ लागले त्यावेळी ते किती शोभायमान दिसत होते ऐका. अरुण नयन ऊर बाहू विसाला, नील जलजतनु श्याम तमाला, कटीपटतीत कसे वर माता, रुचिर चाप सहायक दहु हाता. विश्वामित्र म्हणजे साऱ्या विश्वाचे मित्र. विश्वस्य मित्राः स विश्वमित्राः. पाणिनीने हा अर्थ दिला आहे. विश्वामित्राने आशीर्वाद दिला. विश्व ज्याचा मित्र तोच विश्वामित्र होय. जगाचा मित्र आहे जीव. मनुष्य म्हणजे अर्थात जीवच. जेव्हा तो मित्र बनतो तेव्हा त्याच्या मागे मागे शब्द ब्रह्म येत असते व मग त्यामागे परब्रह्माला यावे लागते. तुम्ही जगाचे मित्र व्हाल तर तुमच्या मागे राम लक्ष्मण येतील. रामच परब्रह्म आहेत, शब्द ब्रह्म आहेत. शब्द ब्रह्माशिवाय ते प्रगट होत नाहीत. विश्वामित्राच्या मागे मागे राम लक्ष्मण चालू लागले. मार्गात त्राटिकेचा उद्धार केला. विश्वामित्रांनी राम लक्ष्मणाला बला अतिबला विद्या दिल्या होत्या. त्यामुळे त्यांना भूक व तहान लागतच नव्हती. ते सर्वजण आश्रमात येऊन पोहोचले. राम विश्वामित्रांना म्हणाला, गुरुजी, आपण आपल्या यज्ञाला आरंभ करा, मी त्याचे रक्षण करीन. जनकपुरीजवळ विश्वामित्र ऋषींचा सिद्धाश्रम होता. तेथे ते यज्ञ व तप करू लागले. विशाल यज्ञमंडप तयार केला गेला. राम लक्ष्मण धनुष्यबाण घेऊन यज्ञाचे रक्षण करण्यास सज्ज झाले. द्वारिका में द्वारिकानाथ खडे है, डाकोर में रणछोड राय जी है, श्रीनाथ जी में गोवर्धन नाथ खडे है, पंढरपूर में विठ्ठलनाथ जी खडे है. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.